चला, सणवार तर चालू झालेले आहेत. मी तर चालले साड्यांच्या शॉपिंगला, तुम्हाला पण घेऊन जाते. आवडला तर नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मूलचंद साडी मिल या शॉपला भेट देण्यासाठी. तर कुठं आहे तर आपण आलेलो आहोत बाजीराव रोड येथे. डिटेल ऍड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, फोन नंबर सुद्धा दिलेला आहे. ज्यांना कोणाला माहित नसेल त्यांनी नक्की फोन करून तुम्ही या शॉपला भेट द्या. आज आपण एकदम साड्यांच्या खूप छान अशा धमाकेदार अशा ऑफर घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण खूप छान छान ऑफर्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण आता सण चालू झालेले आहेत, श्रावण महिना लवकरच जवळ येत आहे, तर सुंदर सुंदर साड्या किंवा गौरी गणपतीसाठी साड्या तुम्हाला जर घ्यायच्या असतील या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओमध्ये आपण
सगळ्यात आधी आपण ॲड्रेस पाहणार आहोत. आपण आलेलो आहोत बाजीराव रोड येथे. तर हा जो रोड आहे या बाजूने स्वारगेटच्या बाजूने रोड आलेला आहे आणि हे ग्रीन कलरचं जे आहे तिथे विश्रामबाग वाडा आहे आणि त्या विश्रामबाग वाड्याच्या अगदी बाजूला moolchand mill हे भव्य इमारत यांची आहे आणि हा रोड इकडे पुढे गेलेला आहे अप्पा भवन चौकामध्ये आणि अगदी तुळशीबागेच्या अपोजिट आहे. तुम्ही इकडे बघू शकता बँक ऑफ महाराष्ट्र दिसतीये आणि त्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाजूला तुळशीबाग आहे. चला तर मग आपण आता शॉपमध्ये एंट्री करूया. या शॉपमध्ये आपल्याला कायम ऑफर्स वेगळ्या वेगळ्या टाईपच्या आपल्याला पाहायला मिळतील. आपण ज्यावेळेस शॉपला भेट देणार त्यावेळेस भरपूर साऱ्या व्हरायटीज आणि ऑफर्स आपल्याला तिथं माहिती पडणार आहेत गेल्यानंतर. चला तर मग आता तुम्ही बघू शकता इकडे या शॉपमध्ये कायम गर्दी असते जेव्हाही तुम्ही जाताल, कारण ऑफर्स भरपूर आणि छान असतात. चला तर मग आपण आता साडीच्या सेक्शनला आलेलो आहोत आणि आता आपण साड्यांची व्हरायटी जी आहे ती कव्हर करणार आहोत. तुम्ही इकडे पाहू शकताय भरपूर मोठं असं शॉप आहे. आपण आज कॉटनच्या साड्या आणि काठापदरच्या साड्या असं सगळं पाहणार आहोत. व्हिडिओला आता सुरुवात करणार आहोत. आपण आज दादांशी बोलणार आहोत.
नमस्कार दादा, आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला साड्यांच्या काय ऑफर्स तुम्ही आता दाखवणार आहे, कशा प्रकारच्या साड्या दाखवणार आहात?
नमस्कार, मी दाखवणार आहे पहिली गोष्ट आपण moolchand mill प्रायव्हेट लिमिटेड मध्ये शॉपमध्ये आलेत. हे शॉप येते तुम्हाला बाजीराव रोड, सदाशिव पेठ, Pune या ठिकाणी. तर आपल्याकडे ऑफर्स अशा प्रकारे आहेत जे की आठ नऊ हजाराचे जे साड्या आहेत ते आपण पाच साडेपाच सात तीन हजाराचे जे आहेत ते आपण पाचशे सहाशे आठशे ह्या रेंजमध्ये आपण ह्या साड्या विकतो.
ओके
तर जसं की हे ऑफर्स मी तुम्हाला दाखवतो.
ओके
जसं हे महेश्वरी सिल्कमध्ये साडी बा, हे तुम्हाला इथे साडेसहाशे मध्ये दोन आहेत. हे आपली सर्वात मोठी ऑफर आहे. आपण एरवारी इतर टायमिंगला ही साडी विकतो सहा साडेसहाशेला एक साडी. तर आजच्या ऑफरमध्ये तुम्हाला ह्या दोन साड्या आहेत, साडेसहाशे मध्ये हे दोन आपण ऑफर प्रोव्हाइड करतो. हा पदर येतो,
बघू शकता खूप सुंदर अशी ऑफर आहे आणि साडीचं सूत जे आहे सूत पण खूप सुंदर असे तुम्ही बघू शकता.
त्याच्यामध्ये पण दोन डिझाईन्स येतात. जसे हे आपण कॉपर मध्ये पाहतो,
आणि हा पल्लू जो आहे तो पल्लू पूर्ण लाइनिंग मध्ये येणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशी बुट्टी पूर्ण साडीवरती असणार आहे, बघू शकता.
अं, याच्यामध्ये आपल्याला कलर्स मिळतील, चार कलर
याच्यामध्ये चार कलर्स येतील याच्यात. याच्यामध्ये दुसरा एक सिल्वर बुट्टा पण येतो, सिल्वर बुट्टा पण दाखवतो तुम्हाला. त्यामध्ये हा पण एक कलर येतो, त्यातलाच हा एक कलर,
बघू शकता. खूप सुंदर असा कलर आहे, पाहू शकता तुम्ही.
हा पण आहे,
अबोली कलर आहे, सगळे एकदम लाईट असे कलर आहेत, पाहू शकता.
हा पण कलर कॉम्बिनेशन फ्रेश कलर आहे, हा पण आहे.
वाव, मस्तच कलर आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असा कलर आहे,
हे असे चार कलर्स येतात.
तुम्ही बघू शकता. खूप छान छान अशा ऑफर्स आहेत. आता पुढची ऑफर आपण जाणून घेणार आहोत.
आणि हे आणि दुसरी गोष्ट, मटेरियल क्वालिटी वॉशेबल आहे, मेंटेनन्स नाही या साडीसाठी.
ओके, अं, म्हणजे घरी आपण कसं वॉश करू शकतो.
तुम्ही कशी हा वॉश करू शकता. आणि ह्या हा कन्सेप्ट कसं तुम्ही ऑफिशियली बी कॅरी करू शकता, फंक्शनली पण वापरू शकता, छोटं मोठं फंक्शन असू द्या.
हो बरोबर, एकदम म्हणजे सिंपल सोबर अशी आहे.
हा
छोटंसं फंक्शन असेल तरी सुद्धा खूप सुंदर अशी साडी आहे.
म्हणजे जर घेतलं तसं वापरण्यात येईल, पडून नाही राहणार. पॅटर्न येतो, ते नल्ली सिल्क मध्ये येतो.
वाव, बघू शकता खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता तुम्ही.
हे आपण
आणि टसल्स दिलेले आहेत साडीला पूर्ण, खूप छान. तुम्हाला वेगळे टसल्स करण्याची बिलकुल गरज नाहीये, पाहू शकता तुम्ही साडी.
हा पदर येतो,
आणि हा जो आहे पल्लू आहे साडीचा,
ऑल ओव्हर पूर्ण साडी ही एकसारखी.
पाहू शकता. खूप सुंदर अशी बॉर्डर आहे, एकदम ब्रॉड अशी आहे आणि ऑल ओव्हर तुम्हाला ही बुट्टी जी आहे तुम्हाला दिसतेय. खूप सुंदर अशी साडी आहे. याची काय रेंज आहे?
हे आपण पहिले विकत होतो दोन हजाराला, तर हे ऑफरमुळे तुम्हाला भेटते सहाशे पंच्याण्णव रुपयाला, फक्त सहाशे पंच्याण्णव रुपये.
ओके, सहाशे. वा, बघू शकता सहाशे पंच्याण्णव ला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. बघू शकता खूप सुंदर अशी ऑफर आहे. आणि गौरी गणपती जवळ येत आहेत, नक्कीच तुम्ही गौरीसाठी तुमच्या अशा सुंदर सुंदर साड्या ज्या आहेत त्या घेऊ शकता.
त्यातला हा पण एक कलर येतो असा फ्रेश वाईन कलर,
मस्तच, खूप सुंदर कलर आहे, बघू शकता तुम्ही. अमसुली असा कलर आहे आणि प्रत्येक साडीला तुम्ही बुट्टी बघू शकता आणि असं छान असं एम्बॉस सारखं केलेलं आहे, तुम्ही इकडे बघू शकता.
त्यामध्ये हा पण एक कलर येतो, दुसरी डिझाईन, हे पण सेम रेंज मध्ये सहाशे पंच्याण्णव.
अं, बुट्टी वेगळी आहे फक्त ना त्याची.
याच्यामध्ये जवळपास तुम्हाला पाच ते सहा कलर आणि डिझाईन्स पाहायला भेटतील.
वाव, पाहू शकता याला जी, अं, जरी जी आहे ती कॉपर मध्ये आहे, बघू शकता. या खालच्या या पहिल्या साडीला गोल्डन मध्ये आहे आणि इथं कॉपर मध्ये आहे, खूप सुंदर. आणि याच्यामध्ये बुट्टी बघू शकता तुम्ही मिक्स मध्ये आहे पूर्ण आणि खूप सुंदर असा पॅटर्न दिसणार आहे, पाहू शकता तुम्ही. या साडीचा पल्लू बघतो आहोत आणि प्रत्येक साडीला तुम्ही इकडे बघू शकता टसल्स दिलेले आहेत. आणि याचं ब्लाऊज पीस कसं प्लेन आहे का?
याचा ब्लाउज पीस हा एम्बॉस सिल्कचा येतो, हे घ्या हा ब्लाउज पीस, आणि हे स्लीव्हजला येणार.
पाहू शकता हा ब्लाऊज पीस आहे. छान छोटी छोटी फुलं आहेत एम्बॉसची, अशी छोटीशी बुट्टी आहे आणि पूर्ण बॉर्डर दिलेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर हा पण एक पॅटर्न,
बघू शकता खूप सुंदर असा कलर आहे.
ते आपण एक तीन हजार पर्यंत हे साड्या जे तीन हजाराला विकतो आपण ते तुम्हाला फक्त चौदाशे सत्तर रुपयाला हे साड्या पाहायला.
अं, याला सिरोस्की वर्क आहे ना,
हा ठीक. तसं आपण सगळ्यांकडे कॉन्ट्रास्ट पाहतच असतो, पण हा थोडासा पॅटर्न फॅन्सी मध्ये बनवलाय. याच्या बॉर्डरची कोला कोसर पाहतो, मला लक्षात येईल. हे घ्या, डिझायनर ब्लाउज पीस येतो,
पाहू शकता खूप सुंदर अशी बॉर्डर आहे, बघू शकता तुम्ही.
पूर्ण मीनाकारी काम केलं जातं बॉर्डरला.
आणि बुट्टी बघू शकता, बुट्टी सुद्धा खूप सुंदर अशी आहे. पल्लू पूर्ण सिरोस्की वर्क आहे, त्याच्यावरती छान स्टोन आहेत पूर्ण, छान असं शाईन करते, बघू शकता तुम्ही.
हा पदर,
आणि हा ब्लाउज पीस आहे ना, समोरचा ब्लाउज पीस आहे ना, पाहू शकता ब्लाउज पीस सुद्धा खूप सुंदर असा आहे, पूर्ण बुट्टी दिलेली आहे आणि एक साइडने बॉर्डर दिलेली आहे पूर्ण. अं, याच्यामध्ये किती कलर मिळतील आपल्याला?
याच्यामध्ये चार कलर्स आहेत. हे बघा, त्यातला हा एक कलर,
पाहू शकता खूप सुंदर असे कलर्स आहेत,
हा असा मोरपंखी कलर पण आहे डार्क.
बघू शकता खूप छान असे कलर्स आहेत एकदम.
हे घ्या, त्यातला हा पण एक कलर डिझाईन वेगळा,
पाहू शकता तुम्ही खूप सुंदर प्रत्येक साडी तुम्ही बघू शकता तुम्ही.
सेम रेंज मध्येच आहे सगळे.
आणि या सेम रेंज मध्ये तुम्हाला दुसरा एक पॅटर्न दिसणार आहे, तुम्ही इकडे बघू शकता, हा वेगळा पॅटर्न आहे थोडा आणि त्याच्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत बघा.
चार डिझाईन्स पाहायला भेटते.
नेक्स्ट कलेक्शन पाहतो आहोत, खूप सुंदर अशी साडी आहे, रेड कलर मध्ये बघू शकता तुम्ही.
हा प्रकार टिश्यू मध्ये येतो, जसं आपण बोटी बॉर्डर सगळ्यांकडे पाहतो तसा हा एक प्रकार टिश्यू मध्ये सर्वात ब्राईट कलर कॉम्बिनेशन आहे
वाव, पाहू शकताय किती सुंदर अशी शाईन आहे आणि सूत तुम्ही म्हणताल तर सूत खरंच खूप छान असं टिश्यू मध्ये येते हे आणि एकदम सॉफ्ट अशी साडी आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही.
आणि विशेष ही सर्वात मोठ्या ऑफर मध्ये हा प्रकार आहे, जे की आपण ही रेंज आहे बघा, आपण सहा हजार दोनशे ला हे साड्या विकलेले आहेत.
अ, याची रेंज ओके,
आपण मिल रेटला देत होतो तुम्हाला बत्तीसशे पंचवीस ला, तर या ट्रिपल ऑफर मध्ये तुम्हाला बसते बाराशे पंचवीस रुपये.
बघू शकता तुम्ही इथं बत्तीसशे पंचवीस ला त्यांनी विकलेले आहेत.
सर्वात मोठी ही ऑफर आहे माझी.
आता आपल्याला खूप कमी रेंज मध्ये या साड्या मिळणार आहेत.
सिल्क एकदम याचा फाईन सिल्क येतो, कसंही तुम्ही वापरलं तरी काय नाही, चापून चुपून बसणार साडी.
पाहू शकता खूप सुंदर, खरंच खूप छान अशी सॉफ्ट अशी आहे पूर्ण साडी.
एक डिझाईन बनवून घेतले चंद्रकोरा. आता हल्ली चंद्रकोर डिझाईन ही सर्वात जास्त चालते, त्यामुळे आपलं हे स्वतःच मणिपल्लम आपण ही एक डिझाईन टिश्यू मध्ये घेतली आहे. जसं मोराचा पदर पण दिलाय, पैठणीचा लुक पण आहे, साऊथ लुक पण आहे याच्यामध्ये.
पाहू शकता खूप सुंदर असा आहे पल्लू, बघू शकता तुम्ही पूर्ण त्याच्यावरती अ, मोर दिलेले आहेत पूर्ण पल्लूवरती. खूप सुंदर असं म्हणजे पैठणीचाच लुक येणार आहे पूर्ण. आणि आजकाल च-, चंद्रकोर पैठणीचा खूप ट्रेंड आहे, तर ही साडी सुद्धा तुम्ही बघू शकता इथे चंद्रकोर दिलेले आहेत खूप सुंदर अशा. आणि त्याची बॉर्डर म्हणताल तर बॉर्डर सुद्धा पूर्ण पैठणी लुक येणार आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरती फक्त स्टोन दिलेले आहेत आणि इथं खाली डिझाईन बघू शकता, पूर्ण पैठणीची बॉर्डर आहे. खूप सुंदर साडी आहे. असं साड्यांचं सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल नक्की तुम्ही moolchand mill या शॉपला भेट द्या. पॅटर्न पाहतो आहोत सेम साड्यांमध्येच, बघू शकता तुम्ही.
हवा आपण टिश्यू मध्ये हा एक बॉर्डर कन्सेप्ट बनवला आहे, जे की याच्यामध्ये पैठणीचा पण लुक आहे आणि साऊथ इंडियनचा पण लुक, म्हणजे अल्टरनेट आहे, जेणेकरून तुमच्याकडे पैठणीचा जो बुट्टी बॉर्डर नेहमी पाहतो त्याच्या व्यतिरिक्त हे पण नवीन आहे.
वाव, मस्तच. वाव, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी आहे. पूर्ण साऊथ लुक सुद्धा येणार आहे आणि पैठणी लुक सुद्धा आहे. आणि त्या साड्यांमधले अजून कलर डिझाईन वेगळे वेगळे आपण पाहतो आहोत.
हे त्यातले कलर्स आणि डिझाईन्स. हे बघा, हे चंद्रकोर मध्ये
दादांनी रेंज तुम्हाला सांगितलेलीच आहे, सेम रेंजच्या साड्या तुम्हाला दाखवतायत. खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत आणि ही ऑफर आपल्याला इथं नक्कीच लाभ घेता येणार आहे. छान सणवार आपले चालू झालेले आहेत आणि प्रत्येक सणासाठी आपल्याला साड्या हव्याच असतात. तर असं सुंदर सुंदर कलेक्शन तुम्ही नक्कीच इथून घेऊन जाऊ शकता. साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी आहे, पैठणी लुक आहे पूर्ण तिचा, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी साडी आहे. आणि पूर्ण साडीवरती तुम्ही बघू शकता इकडे मोर दिलेले आहेत. पूर्ण साडीवरची फुल प्रिंट जी आहे ती पूर्ण मोराची प्रिंट आहे, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे आणि पूर्ण साडीवरती तुम्ही बघू शकता इकडे खूप छान असे मोर दिलेले आहेत आणि पल्लू सुद्धा बघू शकता तुम्ही, चेक्स मध्ये दिलेला आहे पूर्ण पल्लू आणि त्याची बॉर्डर तुम्ही बघताल तर बॉर्डर सुद्धा खूप सुंदर अशी आहे.
हा पण एक पॅटर्न बघा, हे बनारस मध्ये येतो, प्रकार नवीन आहे, बुट्टी बॉर्डर सोडून थोडस वेगळा प्युअर कतान मध्ये.
वाव, मस्तच. शालू आहे का हा? वाव,
हे घ्या,
पाहू शकता खूप सुंदर अशी वेली, पूर्ण वेली डिझाईन दिलेली आहे इकडे, पाहू शकता. सिरोस्की वर्क आहे, वेली डिझाईन आहे आणि पल्लू सुद्धा तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा फुल भरलेला आहे, पूर्ण वर्क आहे त्याच्यावरती छान असं. आणि तुम्ही इकडे बघू शकता, तुम्ही टसल सुद्धा बघू शकता, पल्लूच्या बा-, खालच्या बाजूला तुम्ही पाहू शकता पूर्ण असे सिरस्की वर्कचं डिझाईन दिलेलं आहे आणि टसल्स दिलेले आहेत खूप छान. मला वेगळे टसल्स करण्याची बिलकुल गरज नाही पडणार. खूप सुंदर अशी साडी आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अजून कलर्स आणि डिझाईन ज्या आहेत त्या मिळणार आहे.
हे बघा, त्यामध्ये हा पण एक कलर आणि डिझाईन आहे. जसं आपण लहरिया पाहतो त्या पण डिझाईन्स एकदम युनिक आहेत. डिझाईन्स पहा.
वाव, बघू शकताय खूपच सुंदर अशी साडी आहे, पाहू शकताय सुपर अशी साडी आहे, एकदम खूप सुंदर असा लुक येणार आहे, तुम्ही बघू शकताय. याची रेंज काय म्हटले दादा?
आणि हे एकदम रिझनेबल रेट मध्ये, जे की आपण सहा हजार सातशे पन्नास ची साडी तीन हजार सातशे पन्नास ला आपण तुम्हाला आजच्या ऑफर मध्ये मी देतोय.
वाव, भरपूर खूपच छान ऑफर आहे खरंच. आणि साडी सुद्धा खूप सुंदर अशी आहे, तुम्ही बघू शकताय.
पूर्ण स्पार्कल डिझाईन राहील याच्यावरती. येतो ते सॉफ्ट सिल्क मध्ये
वाव, मस्तच, खूप सुंदर असा साऊथ पॅटर्न दिसतोय, बघू शकता तुम्ही कलर आणि त्याचा पूर्ण डिझाईन जे आहे ते बघू शकता.
डिझायनर, कलर कॉम्बिनेशन खूप रिच आहे साडी बघा.
पाहू शकता टसल सुद्धा खूप सुंदर असे दिलेले आहेत पूर्ण. आणि पल्लू जो आहे पल्लूवरती पूर्ण सिरोस्की वर्क आहे आणि छान अशी बॉर्डर आहे आणि पूर्ण साडीवरती आपल्याला पूर्ण स्टोन दिसणार आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि हा जो आहे इकडे तर हा पोर्शन हा पूर्ण पद त्याचा ब्लाउज पीस आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. पण या साडीचा रेट जो आहे तो दादांना विचारूया. याचा रेट काय साधारण?
याचा रेट आपण बत्तीसशे चाळीस ला विकतोय, तर तुम्हाला ऑफर मध्ये तुम्हाला बाराशे चाळीस रुपयाला साडी मिळेल.
बाराशे चाळीस.
बाराशे चाळीस एकदम रेट रिझनेबल.
मस्तच, बाराशे चाळीस ला तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी. आणि इकडे तुम्ही बघू शकता या साडीवरती पूर्ण इथं खूप छान एम्बॉसिंग सारखं डिझाईन आहे, पूर्ण बारीक पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असा लुक येणार आहे या साडीने. आपण आता थोडंसं कस्टमरकडे वळूया. तुम्ही बघू शकता इकडं प्रत्येक लेडीजनी खूप सुंदर सुंदर अशा साड्या निवडलेल्या होत्या, चॉईस केलेल्या होत्या आणि खरंच ऑफर्समुळं इथं यायला काही हरकत नाही. खूप छान छान ऑफर्स असतात. आपण आता नेक्स्ट कलेक्शन पाहतो आहोत पैठणीचं. वाव, बघू शकता खूप सुंदर अशी पैठणी आहे.
लोटस पैठणी,
कलर बघू शकता तिचा खूप सुंदर असा एकदम लाईट मध्ये आहे, क्रीम कलर मध्ये जी आहे ती
हा आयव्हरी क्रीम कलर येतो, कलर कॉम्बिनेशन आणि पदर पहा.
खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे.
हो,
आणि ब्लाउज पीस पण त्याचा खूप सुंदर असा आहे, तुम्ही पाहू शकता लोटस मध्ये आहे. वाव, मस्तच पाहू शकता खूप सुंदर असा पीस आहे हा. दादा रेंज काय आहे या पैठणीची?
हे पैठणी पूर्ण लोटस मध्ये येते. याची रेंज येते सहा हजार नऊशे ऐंशी चे, आपल्याला तीन हजार नऊशे पंच्याण्णव ला बसेल. हा,
पाहू शकता खूप सुंदर असा पूर्ण याच्यावरती लोटस दिलेले आहेत आणि पिकॉक दिलेले आहेत. बॉर्डर बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी आहे आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी दिलेली आणि पूर्ण कॉपर मध्ये आहे ही बुट्टी, पाहू शकता तुम्ही.
त्यामध्येच आपण ही एक मोठी बॉर्डर बनवली लोटस मध्ये.
वाव, मस्तच.
आजकाल कसं मोठ्या बॉर्डरचे पण खूप ट्रेंड निघाले, त्यानुसार आपण हा एक मुनिया प्लस पिकॉक पूर्ण लोटस ठेवा.
हे मुनिया प्लस पिकॉक आहे का? पाहू शकता तुम्ही खूप सुंदर अशी मोठी बॉर्डर आहे एकदम याची.
हा पदर येतो.
आणि हा जो आहे तो पल्लू आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी एकदम तुम्ही बघू शकता किती मोठी अशी बॉर्डर, पूर्ण एक वीत पेक्षा जास्त आहे बॉर्डर, तुम्ही बघू शकता दीड वीत जवळपास बॉर्डर आहे मोठी अशी. आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कलर सुद्धा खूप सुंदर असा आहे आणि वरचा काठ जो आहे तो वरचा काठ सुद्धा तुम्ही बघू शकताय बारीक असा दिलेला आहे त्यांनी, पाहू शकता पूर्ण मुनिया आहे त्याच्यावरती ही बॉर्डर जी आहे ती. आणि याचा ब्लाउज पीस तुम्हाला दाखवते मी. हा ब्लाउज पीस आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण ब्रोकेड मध्ये ब्लाउज पीस आहे आणि अशी छान छोटीशी अशी बॉर्डर दिलेली आहे, मुनिया बॉर्डर त्याला पूर्ण ब्लाउजला.
आणि या तुम्हाला या सगळ्या साड्यांचं कलेक्शन घ्यायचं असेल, याच्यामध्ये कलर्स अजून पाहायचे असतील तर नक्की तुम्हाला या शॉपला एकदा व्हिजिट करावे लागेल.
त्यानंतर
त्यानंतर पुढचा पॅटर्न आपण बघतोय.
एक ट्रेडिशन पैठणीमध्ये ज्याच्यामध्ये आपण युनिक कन्सेप्ट बनवलाय.
वाव
सगळ्यांकडे ट्रेडिशन बॉर्डर पैठणी हे असतात, पण त्याच्यावरती कसं मार्केटला पाहायला गेलं तर तुम्हाला ब्लाउज पीस हेवी करावा लागतो. तर आपण ग्राहकांच्या आग्रहाखातर हा ब्लाउज पीस पण हेवी वर्क मध्ये आरी वर्कचा करून बनवून घेतलाय.
वाव, मस्तच. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला aariwork वेगळं करण्याची गरज नाहीये बिलकुल.
हे पहा.
हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर. इथे तुम्ही पाहू शकता हे पूर्ण स्लीव्ह साठी दिलेलं आहे आणि इकडे जो आहे तो फ्रंट नेक आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा जो आहे बॅक नेक आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं aariworkला आजकाल आपल्याला कमीत कमी दीड हजार रुपये आणि हे जे वर्क तुम्ही पाहताय याला नक्कीच तीन ते साडेतीन हजार रुपये या वर्कला नक्की घेणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला जर लटकन वगैरे बनवायचे असतील तर त्यासाठी खूप सुंदर असे हे पॅच पण दिलेले आहेत की आपण लटकन बनवले तर त्यासाठी आपल्याला यूज होईल. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा पॅटर्न आहे हा.
आणि आपण कसं आहे साडी विथ aariwork त्याचे रेट पण खूप रिझनेबल ठेवलेले आहेत आपण.
याचा प्राइस काय दादा?
तर आपण हा आठ हजाराला सेल आउट करतोय तर तुम्हाला ऑफर मध्ये चार हजारापर्यंत बसेल.
चार हजार.
चार
वाव, मस्तच. बघू शकता तुम्ही.
विथ aariwork blouse piece सगळं.
आणि याची बॉर्डर तुम्ही पाहू शकता आणि पूर्ण बुट्टी पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी. आणि ब्लाऊज जो आहे पूर्ण aariworkचा आणि खूप छान असं इथं बघू शकता लटकन खूप छान असे दिलेले आहेत.
हे चार चार हजार. बनारस सिल्क मध्ये येतो. आजकालच्या यंग जनरेशनच्या हिशोबाने आजकाल छोटे बॉर्डर खूप लेडीज मागतात, त्या हिशोबाने हा पण एक छोटी बॉर्डर आणि फॅन्सी आतमध्ये बुट्टा हा प्रकार बनवलाय.
वाव, बघू शकता खूप सुंदर असा पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही,
सेल्फ प्युअर येईल याचं.
खूप छान आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा पल्लू बघू शकता, छान असं डिझाईन आहे पूर्ण. आणि इकडे सुद्धा हे जे डिझाईन आहे तुम्ही हे डिझाईन सुद्धा बघू शकता, खूप सुंदर असे फ्लावर्स आहेत त्याच्यावरती आणि छान छोटीशी अशी बॉर्डर दिलेली बघू शकता तुम्ही. तुम्ही ऑफिस वेअर साठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा छोटं मोठं फंक्शन असेल तर खूप सुंदर अशी ही साडी दिसणार आहे, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये आपल्याला कलर्स किती भेटतील?
कलर्स आणि डिझाईन्स वेगवेगळे येतील याच्यामध्ये. विथ हा ब्लाउज पीस वेगळा असेल, ब्रॉकेटचा ब्लाउज पीस येईल याला.
वाव, ब्लाऊज पीस पण बघू शकता, खूप सुंदर असा पूर्ण ब्रोकेड मध्ये ब्लाऊज पीस आहे, पूर्ण बारीक अशी लाइनिंग आहेत त्याच्यावरती दिलेल्या. बघू शकता तुम्ही साडी खूप सुंदर अशी साडी आहे, बाराशे पन्नास ची ऑफर मध्ये आणि सध्या खूप ट्रेंडिंग असा कलर आहे हा येल्लो आणि त्याला मोरपंखी कलरचा काठ.
सेल्फ मध्ये आपण कॉन्ट्रास्ट पैठणीमध्ये सगळ्यांकडे पाहतो, पण हा सेल्फ मध्ये ऑल ओव्हर एकसारखी बुट्टी येते. हे घ्या.
वाव, बघू शकताय खूप सुंदर अशी आहे, पूर्ण बुट्टी पण बघू शकता तुम्ही,
चार चार साडेचार.
पाहू शकता. आणि कलर सुद्धा खूप छान आहे आणि पूर्ण बॉर्डर जी आहे ती एकदम सेल्फ, म्हणजे याला कॉन्ट्रास्ट वगैरे काहीच नाहीये, तुम्ही बघू शकता. कलर्स किती आहेत?
त्याच्यामध्ये कलर डिझाईन्स येतात, कलर डिझाईन्स पण दाखवून देतो तुम्हाला.
पाहू शकता आपल्याला आता दादा आपल्याला कलर्स दाखवतायत या साडीमधले.
हे बघा, त्यामध्ये हा पण एक कलर्स,
वाव, मस्तच. पाहू शकता खूप सुंदर असा पिंक मध्ये आहे कलर हा आणि त्याचा पल्लू पाहू शकता तुम्ही, खूप छान असा आहे,
ऑल ओव्हर संपूर्ण साडी एकसारखी.
पाहू शकता. आणि ब्लाऊज पीस पण याला सेल्फ आहे. तुम्हाला काढायचा नसेल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज यूज करायचा असेल तरी तुम्ही तसं करू शकता याला.
आणि ही खास एक विशेष ऑफर मध्ये हे कन्सेप्ट आहे, ही व्हरायटी आपण ठेवली. आपण एरवारी सात सहा सातशेला सेल आउट करतो साडी, तीन हजार आठशे मध्ये मिल रेटला भेटते, तर तुम्हाला ट्रिपल ऑफर मध्ये चोवीसशे सत्तर मध्ये भेटते.
वाव,
अजून याच्यावरती एक ऑफर जनरेट केली आपण, त्याच्यावरती तुम्हाला प्लस पाचशे रुपयाचं कुपन पण वाउचर भेटतं ही साडी खरेदी केल्याच्या नंतर.
ओके ओके, ही साडी खरेदी केल्यावर
ही साडी जसं की आपण पंचवीसशे पंच्याण्णव रुपयाला ही साडी मी तुम्हाला आता बिल करतोय, तर तुम्हाला ह्याचे कुपन येतं, याच्यावरती जे पाचशे रुपयाचं कुपन आहे, हे कुपन तुम्ही इतर कुर्तीज, ड्रेस, आपलं जेंट्सची खरेदी, लहान मुलांची खरेदी,
ओके ओके हा म्हणजे या साडी सोबत आपल्याला कुपन मिळेल, ते आपण त्यामध्ये कुठलीही खरेदी केली तर ते कुपनचं मायनस होईल ना?
हा याचे तुम्हाला मिनिमम हजार रुपयाची खरेदी करावं लागेल. त्याचे पॉइंट्स जे जे काही हे कुपन आहे व्हॉट्सअप वरती तुम्हाला कुपन येतं, ते कुपन याच्यामध्ये मायनस होतं.
ओके ओके
जसं की तुम्ही खाली एक टॉप घेतला हजार रुपयाचा, हजार रुपयाचा टॉप घेतला तर तुम्हाला त्याच्यामधले पाचशे रुपये कुपन हे कमी होणार आणि तुम्हाला वरचे फक्त पाचशे रुपये द्यावं लागणार.
हा ओके
ही साडी खरेदी केल्यानंतर ही सर्वात मोठी ऑफर आपली moolchand mill मध्ये अवेलेबल आहे सध्या.
ओके, खूपच छान. नाही, खूप सुंदर ऑफर आहे. म्हणजे आपण साडी ही घेतली आणि कुपन त्याच्यासोबत मिळाले आणि आपण दुसरी काहीच खरेदी करू शकत नाही, फक्त साडीच घ्यावी लागत असेल तर त्याला काही अर्थ नाही. म्हणजे तुमच्या इथे खूप छान ही ऑफर आहे की आपण त्याच्यामध्ये दुसरी कोणती खरेदी करू शकतो.
हा, तुम्ही कुठेही कुठलेही शॉपला तुम्ही हे कुपन वाउचर एका दिवसाची व्हॅलिडिटी राहील तुम्हाला त्या कुपन वरती, कुठेही तुम्ही ते यूज करू शकता, जेंट्स असो लेडीज असो खरेदीवरती.
ओके,
आणि त्याच्यामध्ये हे कांजीवरमचा पण हा एक पॅटर्न येतो, जसं आपण पैठणीमध्ये पाहिला हा कांजीवरम मध्ये पण येतो. याच्यावरती पण तुम्हाला कुपनची ऑफर अवेलेबल आहे, जे की आपण सेम चोवीसशे पंच्याहत्तर रुपयाला हे देतो, जे की आपण साडी इतर टायमिंगला सहा हजार सातशे तीन हजार सातशे ला एरवारी विकतो. हे खास गौरी गणपतीच्या ऑफरमुळे तुम्हाला ही सर्वात मोठी ऑफर आपण ग्राहकांसाठी आणलेलं आहे.
पाहू शकता ही साडी सुद्धा याची बॉर्डर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी.
हे बघा,
आणि याची बुट्टी जी आहे ती बुट्टी तुम्ही पाहू शकता एकदम वेगळी अशी आहे. पाहू शकता पानाची बुट्टी आहे खूप सुंदर अशी. आणि अशा सुंदर सुंदर ऑफर्सचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला कुपन्स मिळवायचे असतील तर नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या. या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप छान अशी मनपसंत अशी खरेदी करता येणार आहे. तुम्ही इकडे बघू शकता हे थोडेसे कलर इथे दाखवलेले आहेत. शॉपमध्ये अजून भरपूर व्हरायटी मिळेल. पण आता कॉटनच्या ज्या साड्या आहेत तर त्याचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान छान असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. वाव,
हे लिलन मध्ये येतो, प्लेन आणि बॉर्डर मध्ये.
हे कसं तुम्ही ऑफिशियली फंक्शनली कुठे कॅरी करू शकता, वयाचं बंधन नाही या साड्यांना.
पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे, पूर्ण प्लेन आहे.
सोळा वर्षापासून अगदी साठ सत्तर वर्षापर्यंत कोणीही कॅरी करू शकतं.
पाहू शकता तुम्ही खूप सुंदर अशी साडी आणि बॉर्डर पण बघू शकता, खूप छान अशी नाजूक छान छोटीशी बॉर्डर आहे.
सोबर आणि डिसेंट कलर आहे.
आणि या अशा ज्या साड्या आहेत आपण ऑफिस वेअर साठी वगैरे यूज करू शकतो. खूप छान अशा आहेत. तुम्ही कुठे जॉबला असाल तर सिंपल सोबर आणि रिच असा लुक येणार आहे.
त्यामध्ये आपण ही एक डिझाईन बनवून घेतली. जसं आपण प्लेन सगळ्यामध्ये पाहतो, हा पण एक प्रकार पूर्ण सिक्वेन्स मध्ये डिझाईन आहे.
वाव, मस्तच.
इंटरलॉक केला तो निघणार अडकणार हा प्रकार नाही याच्यामध्ये,
पाहू शकता खूप सुंदर अशी डिझाईन आहे याच्यावरती, पूर्ण साडीवरती खूप छान असं वर्क दिलेलं आहे, पाहू शकता.
पूर्ण एम्ब्रॉयडरी राहील
आणि टसल्स बघू शकता, टसल सुद्धा खूप सुंदर असे दिलेले आहेत.
लिलन मध्येच आपण. त्यानंतर हा पण एक येतो लिलन मध्ये, जसं आपण प्लेन पाहिला, हा वर्क पाहिला, हा प्रिंट मध्ये येतो.
वाव,
ते आपण खास पुणेरी डिझाईन म्हणून ओळख जाणारी ही वारली डिझाईन हा पण एक आपण साडीमध्ये प्रिंट करून घेतलाय.
पाहू शकता खूप सुंदर असं डिझाईन आहे पूर्ण. आणि वारलीमध्ये आपण अशा लिनन मध्ये अजून साड्या पाहिल्या नसतील नक्कीच. आणि या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला या वारली प्रिंट मध्ये लिननच्या साड्या नक्कीच घेता येणार आहेत. या साड्यांची रेंज काय आहे साधारण?
आता जसं आपण प्लेन पाहिलाय, हे प्लेन आहे, जसं प्रिंटेड आहे आणि हा वर्क मध्ये जर प्लेन येतो पाचशे पंच्याण्णवच्या रेंज मध्ये, प्रिंटेड हा वर्क कन्सेप्ट मध्ये येतो तुम्हाला पाचशे पंचवीस. आणि जसं लिलन मध्ये आपण वर्क पाहताय हे ते एक सहाशे पंच्याण्णवच्या रेंज मध्ये हा प्रकार आपण मूलचंद मिलने ग्राहकासाठी अगदी रिझनेबल रेटमध्ये प्रोव्हाइड केलाय.
ओके, पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे.
त्यानंतर आपण जसं वारली पाहिली एक डिजिटल प्रिंट मध्ये, हा पण लिलन मध्येच थोडीशी कोणाला इतर फॅन्सी डिझाईन हवा असेल तर हे पण एक आपण डिझाईन्स अपडेट केले त्याच्यामध्ये.
वाव, खूप सुंदर.
हा पदर येतो, रिच पल्लू दिला जातो, शेवटपर्यंत अशी डिझाईन राहील ऑल ओव्हर पूर्ण साडीला.
वाव, मस्तच. पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे, बघू शकता तुम्ही. डिजिटल प्रिंट मध्ये पूर्ण प्रिंटिंग आहे त्याच्यावरती, खूप सुंदर असं. तर नेक्स्ट कलेक्शन पाहतो आहोत आपण.
शेपणवा हे बाटिक डिझाईन,
खूप सुंदर साडी आहे, बघू शकता तुम्ही.
हा एक पॅटर्न आपण नवीन मटेरियल क्वालिटी मध्ये डिझाईन केलाय,
वाव, मस्तच. खूप सुंदर असा येलो कलर आहे, पण तो खूप सुंदर असा येलो आहे, तुम्ही बघू शकता.
सर्वात जास्त ट्रेंडी,
आणि छान अशी इथे समोसा बॉर्डर दिलेली तुम्ही बघू शकता, समोसा लेस आहे पूर्ण दिलेली इथं. आणि मध्ये जे आहे ते मध्ये पूर्ण सिक्वेन्स वर्क दिलेले पाहू शकता तुम्ही. याची काय रेंज साधारण?
जास्त हे येते साडेसातशे रुपयाला, जसं चौदाशे पन्नासचे साडेसातशेच्या रेंजमध्ये हा प्रकार आहे. त्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स येतील, जसं की त्यामध्ये हा पण एक डिझाईन्स आहे, त्यातलाच हा पण कलर कॉम्बिनेशन प्रत्येक डिझाईन ही वेगळी राहील.
ओके, त्याच्यामध्ये वेगळे डिझाईन्स आहेत अजून. वाव, मस्तच. खूप ट्रेंडिंग आहे सध्या, पाहू शकता तुम्ही. खूप छान असा कलर आहे हा आणि डिझाईन सुद्धा खूप छान असा आहे.
जसं आपण फ्रेश कलर मध्ये पाहता,
आणि प्रत्येक साडीला पूर्ण सिक्वेन्स वर्क दिलेले पाहू शकता.
खूप छान छान असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही.
त्यामध्येच आहे बाटिक डिझाईन डिझाईन आपण विदाऊट वर्क मध्ये पाचशे पंच्याहत्तरच्या रेंज मध्ये पण आहे, पण याच्यावरती तुम्हाला वर्क येणार नाही.
वाव, मस्तच.
सेल्फ मध्ये हा पण कन्सेप्ट राहील.
पाहू शकता, खूप सुंदर आहे असं कलेक्शन तुम्हाला तुम्ही म्हणजे ऑफिस वेअर साठी तुम्हाला जर घ्यायचं असेल तर खरंच खूप छान असं कलेक्शन तुम्हाला इथं मिळणार आहे आणि एकदम ऑफर प्राइस मध्ये.
त्यानंतरच हा एक डिझाईन आपण एकदम वेगळी बनवली, डिजिटल मध्येच येतो.
मस्तच, खूप सुंदर असं आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान असा पॅटर्न आहे हा. आणि याच्यावरती तुम्ही मल्टी कलर असल्यामुळे कुठलाही ब्लाऊज तुम्हाला नक्कीच छान दिसणार आहे या साडीवरती, बघू शकता तुम्ही. नेक्स्ट कलेक्शन पाहतो आहोत. खूप सुंदर अशी डिजिटल प्रिंट आहे ना ही,
हे ऑर्गन्झा मध्ये येतो, प्रिंटेड ऑर्गन्झा.
ऑर्गन्झा मध्ये पाहू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे. त्याचं डिझाईन तुम्ही बघू शकताय, खूप छान असं आहे. कलर सुद्धा एकदम खूप एकदम खूप छान असं लाईट कलर आहे. आणि छोटी मोठी पार्टी असेल, फंक्शन असेल तर खरंच खूप छान अशी साडी ही दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. याची रेंज काय दादा साधारण?
ही रेंज येते तुम्हाला छत्तीसशे पंच्याहत्तरचे, सोळाशे पंच्याहत्तर रुपयाला ही साडी बसेल.
ओके,
याच्यात हे वेगवेगळे असे कलर्स येतील.
मस्तच. त्याच्यामध्ये कलर बघू शकता, त्याच्यामध्ये हा एक कलर आहे. आणि आपल्याला हे जे आहे ते पूर्ण बॅग मध्ये पॅकिंग मिळणार आहे. खूप छान त्याचं पॅकिंग आहे, पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये डिझाईन वेगळं आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं मोठं डिझाईन तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, हे प्युअर इरकल मध्ये
आपण आता इरकलचं कलेक्शन पाहतो आहोत, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी साडी आहे, बॉर्डर तुम्ही पाहू शकता आणि कलर त्याचा बघू शकता तुम्ही, एकदम खूप सुंदर असा कलर आहे, एकदम लुक खूप छान असा येणार आहे. आणि त्याचा पल्लू जो आहे तो टोप पल्लू आहे, तुम्ही बघू शकताय. आणि याला सुद्धा पूर्ण इथं टसल्स दिलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
सिल्कचा पदर येणार.
या विथ ब्लाउज पीस आहेत का?
हा with blouse piece, minimum range एकदम रेट रिझनेबल रेट आहेत. ते बत्तीसशेच्या बाराशेला आपण ते तुम्हाला प्रोव्हाइड करतोय.
पाहू शकता तुम्ही, कलर्स त्याच्यामध्ये आहेत, खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
हे त्यातले कलर्स. त्यामध्येच इरकल मध्ये जर काही कमी हवं असेल त्यातला हा एक डिझाईन कन्सेप्ट येतो, बॉर्डर वेगळी आहे त्यांची, एक
हा, तुम्ही बघू शकता इकडे बॉर्डर मध्ये थोडा डिफरन्स आहे दोन्ही इरकल मध्ये,
सेम टोकदार पदर राहील.
बघू शकता. खूप सुंदर असा पल्लू आहे,
एक हजार पन्नासचे तुम्हाला पाचशे पन्नास ला भेटेल,
पाचशे पन्नास, मस्तच, खूप सुंदर.
पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास मध्ये इतकी सुंदर साडी अशी तुम्हाला घेता येणार आहे, बघू शकता. गौरी गणपतीसाठी तुम्ही नक्कीच इथं या शॉपला भेट द्या. गौरीसाठी आपल्या खूप सुंदर सुंदर साड्या या शॉपला तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्येच आपल्याला बारीक लाईन वाली एक साडी आहे, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर ते कॉटन मध्येच एक फॅन्सी डिझाईन बॉर्डर आपण बनवून घेतले.
सोळाशे पंचवीसच्या रेंज मध्ये येते, हे तुम्हाला आठशे पंचवीस ला बसेल. हा पदर राहील.
वाव, बघू शकता हा जो आहे तो पल्लू आहे पूर्ण आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता, बॉर्डर सुद्धा खूप सुंदर अशी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये चेक्स मध्ये सुद्धा आपल्याला साडी मिळणार आहे, तुम्ही बघू शकता इकडे.
त्यानंतर हे
आणि याचा ही बॉर्डर जी आहे ती बघू शकता, नारायणपेठ साडी असती ना त्याची बॉर्डर आहे पूर्ण आणि चेक्स मध्ये आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण साडी.
बॉर्डर पूर्ण नारायणपेठची बॉर्डर आहे,
याचा पल्लू कसा आहे याचा
टोकदार लाइनिंगचा पल्लू येतो याला.
बघू शकता, त्याचा पदर जो आहे तो लाइनिंग मध्ये आहे पूर्ण.
त्यानंतर हे त्याच्यामध्ये एक छोटी बॉर्डर संबलपुरी बॉर्डर म्हणतात त्याला, या बॉर्डर वरती पण आपण हे बनवणार आहे.
आणि नेक्स्ट पाहतो आहोत आपण, ही पण चेक्स मध्ये आहे. ही कोणती बॉर्डर?
ही संबलपुरी बॉर्डर येते, ट्रेडिशनच आहे संबलपुरी बॉर्डर मध्ये.
ओके, पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे आणि याला पण बारीक असे चेक्स दिलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. याची बॉर्डर सुद्धा बघू शकता. आणि या साड्या ज्या आहेत आता तुम्हाला साडीसाठी हव्या असेल किंवा ड्रेस जरी तुम्हाला शिवायचे असतील ना याचे, तर खूप सुंदर असा लुक येणार आहे, पाहू शकता. एकदम म्हणजे आपण जे पारंपरिक असं म्हणतो तर तसा लुक येणार आहे. इकडे बघू शकता खूप सुंदर अशी साडी वेअर करून दाखवलेली आहे आणि पैठणी साडी आहे आणि पूर्ण साडीचं बघू शकता तुम्ही, चंद्रकोर पैठणी आहे. खूप छान असा लुक येणार आहे साडीचा, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता किती सुंदर असा लुक दिसतोय. आणि आपल्याला इथं आल्यानंतर वेअर केल्यानंतर साडी ही आपल्याला कशी दिसते, छान दिसते की नाही, कलर छान दिसतो की नाही, हे सगळं आपल्याला इथं असं पाहता येणार आहे.
चला तर मग आजचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं साड्यांचं हे तुम्ही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा.